नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमच्याकडनं दलाली करू राहिलो का मी? दलाली करू राहिलो तुमच्याकडनं? दलाली द्या मला असं म्हणत का मी काही तुम्हाला? हे घ्या, मार 700 वर ताप.
मारता होय. 600 नाही, 600 600.
काहीच बोला नाही, मार. अरे मार रे, जाऊ दे.
थांब रे बा थोडं.
अरे धर रे, मार रे.
काय जाय
7100 म्हणा. तुम्ही बी अशी गाडी सोडते.
काय गाडी सोडते मी
<laughs>
अरे लांबून जर 4 वाजेपासून
दोघांचं हे केलं.
सहा
गिराईक येऊन बसेल, काहीतरी त्यांची हे ठेवायला पाहिजे. नावावर आले ना दादा ते.
अण्णा,
बरं दादा, दादा नाव काय आपलं?
माझं नाव आकाश मिस्कर.
आकाश दादा, हे तुम्हाला शुभ आकडा 11,000 वर करता येतं का?
नाही, काय नाही, हे झालं आमच्या माणूस बोलला.
11 आणि 7 त्या 8 येत आणि 7100 बोललो मी.
दादा 7100 म्हणताय ते, मी
हा, मार
7100.
त्यांना 11,000 बोललो.
ताप.
6100 नाही नाही, तू
हजार करता तुमच्याकडनं यार दलाली काय उरायला का
बाय
आणता देतो आता
माणूस?
हा बी मागून आला 29 ला.
आम्हाला भाडू
तुमचा बैल
दादा घ्यायचे का तुम्हाला
हा
गिराईक रुपयाला नाही विकतो.
मनपासून? तुम्हाला मनपासून घ्यायचं आहे का?
मनापासून घ्यायचा, पण त्या हिशोबात नाही सांगितलं, डायरेक्ट
हा
हे काय अरे ताप मार, आता काहीच बोलू नको.
बोललो नाही.
आणा इकडे तुम्ही.
मारून द्या
अहिले 7100 मार ताप तू धर. मार रे, मार ताप.
नाही अण्णा, 600.
दादा. तुम्हाला पटतंय का नाही का? हे घ्या तुमची नोट, चला जाऊ द्या. बरं ठीक आहे, काही राग नाही. चला या तुम्ही, द्या नोट द्या इकडे. चला ये रे भाऊ इकडे जाऊ दे, तिची नशिबात नाही ती.
ये ना मग पुढे
बोल रे दादा.
अरे जाओ सोडा तुम्ही, नका सोडा करता सोडू राहिले, सोडा जरा.
मार 29 ला थांब.
बरं
अरे मारा ताप.
हा 29.
41.
धर रे, मार रे ताप, धर रे तुम्ही. मार
काय
700 वर
कसा होई राहणार रे पैसा होई राहणार का?
होई जातील पैसा. तोटाही 2000 मारता.
हा कसा होई जाते कसा होई जाई.
अरे तोटाही 2000 काही होणार आहे? नावावर गेले गेले तुला नावावर.
बरं एक शब्द ऐक भाऊ, इकडे थांब रे, इकडे पुढं नको थोड्या करता हे करू.
दादा इकडे
ये इकडे दे, धर हात.
रे
नाही नाही, काहीच नाही अण्णा.
अरे मी 500 घातले तुझे, जाऊ दे दुसरा खाऊन जाईल.
अहो 500 मी दलाली काढून घेतली तो बी नाही ऐकत तुम्ही.
हा दुसरा खाऊन जाईल.
असं नका करा हो, आम्ही तुमच्या मार मार रे ताप, मार ताप,
यार हे
थाप मार.
मार ताप, मार ताप.
35,000
या राहू
दिलं दादा यांना. फक्त 7,500 रुपये घेतले आपण.
7,500.
बैल घेताय बैल
7.5 नाही, 7,000.
एक बैल बदला गेलाय का?
हा बदला गेलाय.
तुम्ही जरा आता तुम्ही ना
एक बैल आहे 7,500.
हा, त्यांचा कसा आहे बैल?
खिलारी बैल आहे यांचा, पण पातळ आहे.
हा, पातळ आहे. 7,000 घेतले वरून.
रे खरं रे त्या खरंच होता.
7,500.
दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव आकाश मिस्किन.
4 वाजेपासून आम्ही बसून
आकाश मिस्किन.
मिस्किन. हा, मिस्किनवाडी.
कोणत्या गावचे आपण?
बी हाऊस करायला
हा, बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका आहे.
बुलढाणा जिल्ह्याचे, मेकर तालुका आहे.
हो,
कसा आहे अंकुश शेठ?
नावावर आले 3:30 वाजेपासून आलोय मी, 3:30 वाजेपासून.
फक्त नावावर आलो त्याच्या.
नाव आले का?
दादा नावावर आले म्हणून त्यांना 4,000 कमी आहे.
दादा, दोघांच्या फोनवर चालू होता, या दोघांच्याच फोनवर आलो फक्त इथपर्यंत.
हा, असं आहे का?
आणि त्यांना 4,000 कमी आहे.
दिलं बी वाचू त्यांना, वस्तू दिली
हा,
वस्तू एक नंबर आहे दादा, तू वापरशील ना मग कळेल तुला. फक्त जीव लावतो त्याला.
चल आणतो बैल जाय.
चला द्या.
नाही आणते
कसे आहे दाताला?
दोन दोन दाते फक्त.
दोन दोन दात आहे का?
हा
एक नंबर बच्चे.
आणि आपण
पैसा कमवतोय, आपल्याला नको हे ठीक आहे. माया जाळ प्रेमळ पैशापोटी सगळं करणार आहे, थोडंफार खोटं बोलावं लागणार आहे. माणूस हा सच्चा आहे, परंतु पैसे कमवण्यासाठी थोडंफार खोटं बोलावं लागणार आहे.
पोटासाठी.
हा, पोटासाठी.
हा हा,
पोटासाठी हे नाव आहे हो. हा, पोटासाठी हे नाव आहे. पोटाला कितीतरी लागतं माणसाला.
बरोबर आहे.
हा, हे फक्त हे माझं इस्टेट, माझी ही इस्टेट काहीच येणार नाही सोबत.
सोबत काही नाही.
हा, चांगलं राहा, चांगलं बोला, हेच नाव निघणार आहे. बरं, मारायची थाप दादा. कुंदन सिंग आपलं कसं काय या.
इकडे इकडे इकडे. पैसा द्या हो शेठ, ते गणू
हा बापू, तेचले सांगा, तेचले नाही जमणार. कसं राहा बोलेल बरं रास.
सांग सांगा सांगा सारखं राहिलंच नाही आता काय सांगू.
हा, नाही तर मग तिकीट काढा, ST मान बसान जा. कसं रास बोलेल चांगला रास. कसा संबंध शेतात युट्यूब चालूच आहे आपला, युट्यूबवर चांगला प्रचार व्हायला पाहिजे. दादा, तुमचं नाव काय हो? राहुल कोळी. हे दोंडाईच्याहून आलेले, त्यांनी सांगितलं. सांगा तुम्ही आता विषय.
काय दुसरे कापून घेणार शेपार बांधून परत परत घेऊन राहिले, करून राहिले, पण
कापून म्हणजे कसं काय म्हणजे?
आम्ही कापासारखं ठेवलंच नाही ना हो.
त्यांना पण फुकट. तसं नाही हो, पण त्यांना पण आणायला खर्च आहे.
हा, असा विषय आहे.
आज आमले 1 लाख मोरी जोडी पडाली ती.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
आता झालं ते झालं, पण आता करा.
तुमने 1 लाखले पड राहणे का 1.25 लाखले पड राहणे, हा ते फक्त यावर ना बोला.
मी बोलू का?
दादा बरोबर झाले ते काही तुम्ही.
हां,
तुम्ही
नाही नाही, 5,000 म्हणजे असा विषय आहे. बरं ठीक आहे, चला 5100 बोललेलो आहे मी, चला.
4100 घेऊन घ्या, जाऊ द्या, करा मोकळा.
बरं ठीक आहे, चला, मान्य आपल्याला, यांच्या शब्दाला मान्य आहे, चला.
चल
द्या.
95,000, 95,000. सांगा नाव सांगा दादा, या पुढे घ्या वासरा, नाव सांगा जरा बापू, जरा बापू नाव सांगा. तुमना नाराज होऊ नका. पहिले तुम्ही नाराज तरी काय नाही, नाते बी नाराज करणार नाही. बापू नाव सांगा तुमना, इकडं नाव सांगा,
सांगा ना.
सदाशिव राजपूत.
सदाशिव
पूर्ण नाव सांगा ना बापू.
सदाशिव पौलत राजपूत. सदाशिव
सदाशिव पौलाद राजपूत. गावाचं नाव सांगा.
राजपूत,
उपरपिंड
उपरपिन, तालुका
उपरपिंड,
शिरपूर.
शिरपूर, जिल्हा धुळे.
तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. त्यांचे बैल घेऊन फक्त 4100 रुपये घेतलेले.
4100 रुपये.
5100 सांगत होतो, फक्त 4100 रुपये घेतलेले.
हा, 4100 रुपये घेत.
हा, जा दिल्या घरी सुखी राहा.
किरा.
चला चला बाबा.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या वासराचा व्यवहार चालू आहे आता.
या वासराचा व्यवहार चालू आहे. हा, चंदनपुरी.
चंदनपुरीहून आलेले. पाहू आता काय होतं तर या वासराचं. दादा या बरं पुढे, या बरं, चला द्या बरं नोट.
हा, आदात आहे का शेट?
आता नाही, दोन दाती.
दोन दाती का?
काढल्या चालू होय.
दोन दाती आहे. शर्यतीला चालू आहे का?
हो, शर्यतीला बी चालू आहे.
चला चला. हो, आता नोट घेतलेली त्यांची.
हा.
याचा व्यवहार चालू आहे. या दादा,
28 म्हणताय डायरेक्ट रोखी रोखी.
तुम्ही दुसरी नोट द्या.
28 आणि 30 बोलल्यावर रोखी नाही कसं?
तुम्ही नोट द्या. चला, रोखीने घ्या. दुसरी नोट द्या तुम्ही, रोखीने व्यवहार करू आपण. काय हरकत नाही.
सगळं पाहून घ्यायचं भैया. कुठे वासर नसं नका बरं भट्टा वासरू ठेवायचं नाही.
दादा, यांचे रोखीने 55,000 सांगितले.
वस्तू आहे वस्तू.
28 बोलताय ते.
28,000ला मागणी झालेली आहे.
28,000ला मागणी झाली.
हा, आपण 55,000 सांगितलेले आहे बटनचे.
हा. 55,000.
बघा क्वालिटी, 55,000 रुपये सांगितलेले.
हा.
फायनल बरं का.
हा, याची मागणी 28-30 ची मागणी झाली. या दादा, पुढे या.
28-30ची मागणी झालेली आहे.
हा, बरं, बोला दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
बस 28च्या वरती नाही म्हणताय ते घ्यायला समोरचे.
बरं, 51,000. 35,000ला मागू राहिले दादा त्याला. म्हणजे तुम्हाला जे रिअल मध्ये ते सांगतो.
हा.
35,000ला मागणी झालेली आहे.
35,000ला.
फायनल आपण 51,000 सांगितलेले.
51,000.
हा, यांचं काय म्हणणं आहे पाहू आता. हे चंदनपुरीहून आलेले, तुम्हाला बदला करायचा का रोखीने घ्यायचे?
बदला बी करू मग तुम्ही या गोऱ्याची योग्य जर सांगितलं ते तर बी करून घेऊ, नाही तर मग रोखी रोखी बी होईल.
असं आहे का?
ते काकांते आले इथं पाहतील, मला फुल चॉईस करायला लावला त्यांनी.
असं येऊ आले का ते? मग व्यवहाराला थोडा ब्रेक घ्यावा लागेल का?
ब्रेक घ्या.
त्यांचे काका येत आहे.
काका येत आहे.
व्यवहाराला थोडं 5 मिनिटं ब्रेक घेऊ.
ब्रेक घेऊ.
हा, त्यांचा सल्ला झाला का व्यवहार होणार म्हणजे होणार. 35,000 लागलेले वासराचे.
35,000ची बोली लागलेली.
हा, या वासराचे 35,000 बटनचे लागलेले. होय. पाहू आता काय होतं तर. हा बी त्याची जोडीचा एक आहे. तो दोनदा दे दादा. हा, धावा ना, या ना आता. हा बी दोन आहे, हा बी दोन आहे,
हा कसा आहे? हा बी दोन आहे.
कोणत्या बाजारमा 30,000चा भावना तरी भेटतास का? हा, चला उभे करा रे.
हा बी दोन दाती आहे.
हा बी दोन आहे. बस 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 बस, राहू दे, उभा राहू दे. थोडा एक 10 मिनिटं व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
ब्रेक आलेला आहे.
पाहू आता ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद.
हा, चला दादा, कोण आहे तुम्ही?
हा, ते पण सोड बेटा. हा, ते बी सोड.
बघू शकता मित्रांनो, छोटू शेटांनी एकच नंबर अशा जोड्या आणलेल्या आहे. पाहू शकता, व्यवहार चालू आहे जोडीचा. बघूया, पाहू शकता जोड्या पहा, एकच नंबर क्वालिटी.
होणार आहे, आठीच्या आठी होणार आहे. हळूहळू हो, आठीच्या आठी वासर. खिचू मत बेटा, खिचू मत. गए चलेगा, बुझ गया अंगना पा. पुढा पुढा. चला सुधाकर भाऊ, या इकडं.
हे सगळे आपल्या युट्यूबला बघून आलेले.
युट्यूबवर व्हिडिओ बघून आलेले.
हा, एकदम म्हणजे मागू द्या, लोक मी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
दोन दोन दाती का?
अरे नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
आम्ही भिवगावचे अनवर पठाण.
अनवर पठाण.
अनवर पठाण.
धन्यवाद करतो अनवर पठाणचं.
हा,
एकदम निकाली काटा कुस्ती अनवर पठाण आणि छोटू पठाण यांची काटा कुस्ती लागलेली आहे.
छोटू पठाण.
आता बघू कोण जिंकतं कोण हरतं.
बरोबर.
बरं अनवर पठाण, कितीला घ्यायचे तुम्हाला मनापासून सांगा बरं.
नाही सांगितले, तुम्ही सांगा ना.
आम्ही डायरेक्ट ऑफर दिलेली आहे, आमच्याकडे असं राहत नाही.
नाही नाही, ऑफरवर थोडी चालणार आहे ते.
तिथं नंदनचा पेढा आहे, विजय कापड दुकान आहे. सांगायचं 95 आणि विकायचे 71ला.
थोडक्यात नाही नाही, 71ला
शेतकरी घेणाराही फसतो आणि देणाराही फसतो, म्हणून आपण आज ऑफर लावलेली आहे.
देणार आहे बस.
शेट तुम्ही द्या, नाही तर नका देऊ. 95 हे 55,000 रुपये देईन.
एकदम बरोबर. पहिला आकडा त्यांचा 95,000 आलेला आहे. आपण सुद्धा अनवर पठाणचा धन्यवाद करतो.
55,000 रुपये देईन. 55,000 रुपये देईन का? 55 देईन.
अनवर शेठ, तुमचं नाव सांगा. दादा या ना पुढे, या ना.
भारत
तुम्ही इतके खास माणसं राहिलेले आहे बाजूला. हे भारत राजपूत आहे.
त्यांनाच घ्यायचे,
बरोबर.
गावाचं नाव सांगा.
त्यांनाच घ्यायचे.
खापरखेडा.
खापरखेडा
खापरखेडा.
हा, खापर पण आहे, खेडा पण आहे, आणि एकदम खापरच करणार आपण आणि देणार मनापासून त्यांना.
आणि केळा पण आहे. हा हा.
हो, 500 नोट
मनापासून द्या.
हा बोला.
द्या, मोठी नोट द्या.
शेठ, अहो यांची
2 मिनिट,
सांगितलं ना आता.
नोट घेतली ना तुम्ही, यांची सौदा करा ना.
चालेल, द्या मोठी नोट द्या.
2 मिनिटं फक्त.
दिले ना आता 55,000 रुपये
अच्छा तुम्ही
मग घ्या ना नोट आणि त्यांची करा ना सौदा शेठ.
दिले ना आता.
हा, पहिली नोट घेतली ना हो शेठ, यांच्या यावर करा ना हो.
बरं 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मारा थाप मारा. 55,000 रुपये देऊन जाऊ द्या.
बर ठीक आहे.
55 तुमचे बी जाऊ द्या, त्यांचे बी
थांबा थांबा थांबा, त्यांची उद्या पहिले त्यांना मागू द्या.
असं आहे.
55ला 51ला मागू द्या. शेतकरी मागणार आहे, आशा प्रत्येकाला असते.
बरोबर.
त्यांचं मन आहे आपल्याला 50-55ला भेटायला पाहिजे. माझी इच्छा मला 95 पाहिजे.
95 पाय.
2 मिनिटं दादा, घ्यायचे मनापासून, मारायचे मनापासून, धाप मारायची काय 71ला फक्त हो म्हणता का?
घ्यायचे म्हणून तर नाही 71.
शेठ तुम्ही घेणार आहे. तुमचं नाव सांगा एकदा परत, या बरं पुढं. सागर राजपूत.
सागर राजपूत,
गावाचं नाव सांगा.
सागर राजपूत,
खापरखेडा. वैजापूरचे का तुम्ही?
वैजापूर.
वैजापूर.
आता खापरखेड्याला चालले का वैजापूरला चालले वासर?
वैजापूर.
वैजापूरला चाललेले. हे पाहुणे, हे त्यांचे वर्गमित्र आहे.
हम्म, हम्म.
आज तो सन्मान प्रत्येक समाजामध्ये आहे आणि म्हणून हे परमेश्वर कृपेने आपला देश चालू आहे.
बरोबर बरोबर. चालू चालू आहे, बरोबर.
गोना गोविंदाने सगळे लोक राहतात भारतामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि राहणार पण.
बरोबर.
परमेश्वराची प्रार्थना करतो का असंच आमच्या भारत देशामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये जग
हम्म, हम्म.
असं चाललं पाहिजे,
प्रेम पाहिजे आपल्याला.
बरोबर बरोबर.
असं चाललं पाहिजे.
एक दुसऱ्याचे प्रेमी सन्मानाचे माणसं असतात, म्हणून हे चालू राहणार आहे.
बरोबर.
हा बरं, बोला बरं दादा,
बोललो ना दादा, 55,000 रुपये सांगितले
बोला बोला.
71ला मारायची का जाब? मारायची का?
मी एकच लावून धरला, एकच धरला.
71 म्हणजे असा आकडा सांगितलेला आहे अनवर पठाण, आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून. बाजूला गिरे उभे आहे, वेटिंगला उभे आहे.
नाही द्या. कस करते काका?
बर, हे घ्या. हा चला सुधाकर भाऊ, त्यांची नोट परत दिलेली आहे, धन्यवाद करतो. यांनी 61,000 केलेले आहे सुधाकर भाऊने. आणा इकडे वासरा आणा. कोण बोलतोय?
ते नंतर खा तुम्ही बी.
शांतर नाना, त्या कोण आहे तुम्हाला? हा नाना साहेब नमस्कार. याही आहेत का? अरे पण.